उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीच्या सत्ताधाऱ्यांकडून समाचार घेतला गेलाय. उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलंय, ramdaskadam यांनी अशी टीका केली आहे. ठाकरेंची दिल्लीत जाऊन मोदींच्या पायावर डोकं ठेवलं होतं, ramdaskadam यांनी असं म्हटलेलं आहे. तर मुलाखतीतून उद्धव ठाकरेंचं मुस्लिम प्रेम दिसलं, भाजप प्रवक्ते keshavupadhye यांनी ही टीका केली आहे.
उद्धव ठाकरे यांची मुलाखत कोण घेतोय? संजय राऊत घेत आहेत. म्हणजे उंदराला मांजर साक्षी, हे मी पहिल्यांदा सांगेन. म्हणजे स्वतःच आपली पाठ थोपटून घ्यायची आणि माझी किती आता वाढलेली आहे हे महाराष्ट्राला दाखवून द्यायचा प्रयत्न चालला आहे. खरं तर उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलेलं आहे आता. कदाचित आपल्याला माहिती नसेल, दिल्लीमध्ये जाऊन आता माननीय पंतप्रधानजी यांच्या पायावर डोकं ठेवून आता आम्हाला सोबत घ्या असं काम त्यांच्याकडून काही लोकांना पाठवून चाललंय.
सामनाला मुलाखत देऊन आपण आपल्या शब्दात आपल्याच वाक्यात सांगायचं तर बहुत अच्छा किया है. त्याचं कारण कालच्या मुलाखतीमध्ये पूर्ण वैचारिक गोंधळ दिसत होता आपला आणि आजच्या मुलाखतीमध्ये तर सगळाच गोंधळात गोंधळ आहे. म्हणजे राज ठाकरे यांच्यासोबत मराठीच्या मुद्द्यावर त्यांना मिठी मारायचा प्रयत्न करायचा आणि त्याचवेळी मनसैनिक अमराठी लोकांना मराठीच्या मुद्द्यावरती मारझोड करत असताना आपने अच्छा किया असं अमराठी लोकांनी आपल्याला संदेश पाठवले हे सांगायचं, हा केवढा विरोधाभास.